हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 16व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
कर्म, ज्ञान, हठ इत्यादी सर्व प्रकारच्या योग्यांना श्रीकृष्णांच्या दिव्य धामाची प्राप्ती करून आणि तेथून पुन्हा न परतून येण्यासाठी भक्तियोग किंवा कृष्ण भावनेमध्ये परिपूर्णता प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजे कुणी कर्मयोग करतो आहे तो कर्मयोगी, कुणी ज्ञान योग करतोय तो ज्ञानयोगी, कुणी हठयोग करतो आहे, अष्टांग योग करतोय तर तो हठयोगी. कुणीही असो, जर त्याला भगवत धामात जायचं असेल, या मनुष्य जीवनाची परिपूर्णता गाठायची असेल तर त्याला भक्तियोगामध्ये म्हणजे भक्तियोगात येणं, भगवंतांची भक्तिमय सेवा करून जोडणं जाणं, कृष्ण भावनेत प्रगती करणं हे आवश्यक आहे. तर भगवंतांची भक्तिमय सेवा केल्याशिवाय, आणि कशी भक्ती दृढपणे निरंतर अशी केल्याशिवाय भगवंतांच्या धामात जाता येत नाही. तर जसं आपण इथे दुसऱ्या ओळीत बघितलं ना भाषांतरात, परंतु हे कौंतेया, भगवंत म्हणतायत जो माझ्या धामाची प्राप्ती करतो त्याला कधीच पुनर्जन्म नसतो. तर जो भगवंतांच्या धामात गेला आहे अशी भक्ती करून मग त्याला पुन्हा या जगतात परतून यायला लागत नाही. पुढे वाचते आहे, जे देवदेवतांच्या सर्वोच्च प्राकृत लोकांची प्राप्ती करतात ते सुद्धा जन्म मृत्यूच्या अधीन असतात. आता देवदेवता आहेत त्यांच्या कसं म्हटलंय सर्वोच्च प्राकृत लोक, म्हणजे या आपण ब्रह्मांडात बघितलं तर आपलं भूमंडल आहे त्याच्यावर उच्च लोक आहेत, तर त्या उच्च लोकामध्ये एक काय तर स्वर्गलोक येतं, जिथे अनेक सारे देवी देवता राहत आहेत आणि त्यांचे असे छोटे छोटे लोक आहेत, जसं आपण म्हणतो चंद्रलोक आहे, इंद्रलोक आहे असे. तर असं हे जे ते लोक आहेत म्हणजे ते ग्रह लोक आहेत, पण ते कसे आहेत? प्राकृत म्हणजे सगळे भौतिक ग्रहलोक आहेत. तर या ग्रहलोकामध्ये कोण जाऊ शकतो? जे कर्मकांड करता आहेत, यज्ञ करून पुण्य गोळा करता आहेत, ते त्या ग्रहलोकात जातात. पण असं आहे का की तिथे गेला आहे तर कधी त्यांचा मृत्यू होणारच नाही? असं नाहीये. तर तिथे गेलेला व्यक्ती जो आहे त्याच्याबद्दल आपण आत्ताच जाणलं आहे. जे आपण पंचाग्नीबद्दल बघितलं 8.3 मध्ये पण आपण चर्चा केली होती की हा आहुती अर्पण करतो आहे यज्ञात आणि स्वर्गात जातो. तर तसा व्यक्ती स्वर्गात जातो आहे, पुण्य संपलं की त्याला पुन्हा स्वर्ग सोडून या भौतिक जगतात यावंच लागतं आणि सॉरी या पृथ्वीवर यावंच लागतं. स्वर्गलोक सुद्धा भौतिक जगतच आहे. तर म्हणून इथे म्हटलं आहे की देवदेवतांच्या सर्वोच्च प्राकृत लोकाची पण जे कोणी प्राप्ती करतायत ते सुद्धा जन्म मृत्यूच्या अधीन आहेत, तर त्यांनाही मृत्यू आहेच. असं नाहीये की ते अमर होणार आहेत, कधीच मरणार नाहीत. मग कोणी म्हणेल की देवदेवतांना अमर का म्हटलं जातं? तर यासाठी म्हटलं जातं की आपल्या तुलनेत त्यांचं जे आयुष्य आहे ते प्रचंड आहे. त्याबद्दल आपण पुढचा जो 17वा श्लोक आहे त्यामध्ये चर्चा करणार आहोत. तर आपल्या तुलनेत देवलोकाचं आयुष्य प्रचंड आहे, त्यामुळे त्यांना अमर म्हटलं जातं. <clears throat> पुढे वाचते आहे. पृथ्वीवरील मनुष्य ज्याप्रमाणे उच्चतर लोकांप्रत उन्नत होतात त्याचप्रमाणे ब्रह्मलोक, चंद्रलोक आणि इंद्रलोक इत्यादी उच्चतर लोकांतील मनुष्यांचे पृथ्वीवर पतन होते. म्हणजे काय आहे, पृथ्वीवरचा मनुष्य आहे तो काहीतरी कर्मकांड करतो, पुण्य गोळा करतो आणि उच्चतर लोकाप्रत उन्नत होतो, बरोबर. तिथे जाऊन राहिला आहे, पुण्य संपली की तो काय आहे, परत खाली येतो. तो कदाचित ब्रह्मलोकात पण गेला असेल, चंद्रलोकात पण गेला असेल किंवा इंद्रलोकात पण गेला असेल, पण तिथे तो कायम राहू शकत नाही. तिथून तो पृथ्वीवर पतन होतं, त्याचं पुन्हा पतन होतं. म्हणून इथे म्हटलं आहे ना की पुनरावर्तिनो, अशी आवर्तन सगळीकडे चाललेली आहेत. जिथे गेलाय तिथे कायम नाही राहू शकत, तिथे मृत्यू होतो. मग आणखीन कुठच्या तरी ग्रहलोकात त्या जीवाला नवीन देह धारण करायला लागतो. पुढे वाचते आहे. <clears throat> छांदोग्य उपनिषदात सांगितलेल्या पंचाग्नी विद्या नामक यज्ञामुळे मनुष्याला ब्रह्मलोकाची प्राप्ती होते, परंतु जर ब्रह्मलोकात त्याने कृष्ण भावनेचा विकास केला नाही तर त्याला पुन्हा या भूतलावर परतून यावे लागते. तर पंचाग्नी विद्या याचं जर तुम्हाला काही ऐकायचं असेल तर 8.3 या श्लोकात आपण सगळी चर्चा आधीच केलेली आहे. हा, तर या यज्ञामुळे काय होतं आहे, मनुष्य अगदी सर्वोच्च लोकात या भौतिक जगतातला गेला, ब्रह्मलोकात गेला, मात्र तिकडे त्यांनी कृष्ण भक्ती केली नाही, कृष्ण भावनेचा त्यांनी विकासच जर केला नाही, कृष्ण भावना भावित होण्याची सुविधा ब्रह्मलोकात आहे मात्र त्याचा त्यांनी फायदाच घेतला नाही, तर मात्र त्या जीवाला पुन्हा या भूतलावर पृथ्वीवर परतून यावं लागतं, पृथ्वीवर देह धारण करावा लागतो. पुढे वाचते आहे. उच्चतर लोकांमधील जे कृष्ण भावनेमध्ये प्रगती करतात ते क्रमशः अधिकाधिक उच्चतर लोकांप्रत उन्नत होतात आणि महाप्रलयाच्या वेळी त्यांना आध्यात्मिक जगताची प्राप्ती होते. तर कर्मकांड करणारा जो पुण्यात्मा आहे, जो पुण्याच्या जोरावर स्वर्गसुख उपभोगायला स्वर्गात जातो आणि पुण्य संपलं की पृथ्वीवर येतो, तर त्याला भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेशी काही देणं घेणं नाहीये. तो सगळी वेदांमध्ये सांगितल्यानुसार कर्मकांड करतोय, ध्येय आहे स्वर्गात सुख उपभोगायला जातो, उपभोगायला त्याला जायचं असतं. तर असा व्यक्ती आहे कर्मकांड करणारा, तो काय स्वर्गात जातो, उपभोग घेतो, पुन्हा पृथ्वीवर येतो, नवीन शरीर धारण करतो. मात्र भगवान श्रीकृष्णांचा भक्त आहे एक, जो पृथ्वीवर भगवंतांची भक्ती करतोय, पण त्याच्या मनात इच्छा काय आहे, मला उच्च लोक बघायचा आहे. तर मग असा व्यक्ती आहे तो मृत्यूनंतर क्रमाक्रमाने वरच्या वरच्या ग्रहलोकात जातो, स्वर्गलोक पाहतो, तिकडचा उपभोग घेतो, मग तो वरच्या आणखीन वरच्या वरच्या लोकात जात सर्वोच्च लोक आहे भौतिक जगतातील ब्रह्मलोक, तिथे तो पोचतो. तिथे कृष्ण भक्ती तो करत राहतो. ब्रह्माजी आहेत ते भगवंतांचे महान भक्त आहेत, तर त्यांच्या धामात राहून, त्यांच्या ब्रह्मलोकात राहून हाही कृष्ण भक्त आणखीन कृष्ण भक्ती करत जातो. आणि ब्रह्माजींचं आयुष्य 100 वर्षाचं पूर्ण झाल्यावर जेव्हा महाप्रलय येतो त्यावेळी ब्रह्माजींबरोबरचे सगळे ब्रह्मलोक निवासी आध्यात्मिक जगतात जातात. आणि म्हणून श्रील प्रभुपाद नेहमी सांगतात की आपण भगवंतांची भक्तिमय सेवा करताना केवळ भगवान श्रीकृष्णांच्या चरणांप्रती प्रेम भक्ती प्राप्त व्हावी हीच एक इच्छा ठेवायची, तरच आपण आणखीन दृढपणे भगवत भक्ती करून पूर्णपणे शुद्ध होऊन शुद्ध भक्ती करून या पृथ्वीवरचं हे जे जीवन आहे ते संपलं की भगवंतांच्या धामात जाऊ शकू. आणि जर आपण अन्य इच्छा ठेवल्या तर मग भगवंतांच्या धामात जायला खूप वेळ लागेल. कारण आता मृत्यू झाला खूप छान भक्ती करून तर भगवत धामात जाईल, मात्र खूप छान भक्ती करता आहेत मात्र इच्छा आहे स्वर्ग कसं आहे, तिथे काय एन्जॉयमेंट आहे त्याही चाखायचे आहेत, तर मात्र हा टप्प्याटप्प्यात क्रमाक्रमाने प्रगती करत या भौतिक जगतातील उच्च लोकात जाईल आणि ब्रह्माजींचं आयुष्य संपेपर्यंत भौतिक जगतातच राहायला लागेल आणि त्यानंतर शेवटी त्याला आध्यात्मिक जगतात जायला मिळेल. पुढे वाचते आहे. श्रीधर स्वामी आपल्या भगवद्गीतेवरील भाष्यामध्ये पुढील श्लोक सांगतात. ब्रह्मणा सह ते सर्वे संप्राप्ते प्रतिसंचरे परस्यांते कृतात्मानः प्रविशन्ति परम पदम. जेव्हा प्राकृत विश्वाचा प्रलय होतो तेव्हा निरंतर कृष्ण भावनेमध्ये युक्त असणारे ब्रह्मदेव आणि त्यांच्या भक्तांना त्यांच्या इच्छेनुसार आध्यात्मिक विश्वातील विशिष्ट आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होते. तर जेव्हा प्राकृत म्हणजे या भौतिक जगताचा प्रलय होतो आहे, महाप्रलय, त्यावेळी काय होतं, सगळे हे जे पूर्णपणे कृष्ण भावनेत युक्त असणारे ब्रह्माजी आहेत आणि त्यांच्याबरोबर त्या ग्रहलोकातले सगळे जे जीव आहेत ते त्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार आध्यात्मिक विश्वातील विशिष्ट आध्यात्मिक लोकांची प्राप्ती करतात. म्हणजे प्रत्येक आहे व्यक्ती जो भक्त आहे त्याचा विविध प्रकारच्या भगवंतांच्या विस्तारित रूपाशी एक आपलं नातं जोडलं गेलेलं असतं. कुणी वामनदेवांची भक्ती करतो आहे, कुणी प्रभू श्री रामचंद्रांनाच भजन करतो आहे. तर मग वामन, वराह, प्रभू श्री रामचंद्र असे खूप सारे जे विविध भगवंतांचे विस्तारित रूप आहेत, विष्णू अवतार आहेत, त्यांचे सगळे वैकुंठ लोक आहेत आध्यात्मिक जगतात. तर ज्या भक्ताची ज्या वैकुंठात जायची इच्छा असेल तो त्या वैकुंठात जाऊन आपल्या आराध्य भगवंतांची भक्ती करत राहतो, सेवा करतो. आणि जो गोलोक वृंदावनमध्ये जाऊ इच्छितो आहे तर तसा भक्त आहे तो गोलोक वृंदावनात कृष्णलोकामध्ये जातो. तर असा हा जो 16वा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.